नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा किती दिवस आहे तुळशी विवाह सोहळा? कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. त्यानुसार तेरा नोव्हेंबरपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह असणार आहे. तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त तेरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तुळशी विवाह साहित्य: चार ऊस, बोरं, चिंचा, नागवेलीची पानं, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुलं, बाळकृष्णाची मूर्ती, हळद, कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, अंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू, तांदूळ, अक्षतांसाठी रंगीत जानवे जोड, लाह्या आणि तूप इत्यादी. तुळशीसाठी सौभाग्य अलंकार, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हिरव्या बांगड्या, करडा, फणी, नवीन वस्त्रांचा तुकडा, वस्त्र म्हणून वधूवरांना हार, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामग्री लागते. तुळशीभोवती रांगोळी काढा. प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करावी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव उभारावा. तुळशीसमोर पाटावर तांदूळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवणं. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण आणि तुळशीला चढती हळद लावावी. नंतर दोघांची षोडोपचार आणि पंचोपचार पूजा करावी. मंगलाष्टका म्हणण्याआधी पुण्याहवाचन करावा. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितांना अक्षता वाटाव्यात. मंगलाष्टका झाल्यानंतर उपवर मुलीनं तुळशीच्या वतीने बाळकृष्णाला हार घालावा आणि उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी द्यावी, अन्यथा घरातील पती पत्नींनाही केलं तरी चालेल. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीनं तुळशीला मणिमंगळसूत्र, औटीचे आणि इतर साहित्य उपवर मुलगा वाहील. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पणपर्यंत केला तरी चालतो. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्यांचे थेंब जमिनीवर सांडलं आणि त्यापासून तुळशी जन्माला आली. ती ब्रह्मदेवानं विष्णूंना अर्पण केली. पौराणिक कथानुसार जालंधर नावाचा एक असुर होता. वृंदा नावाच्या मुलीशी त्याचा विवाह झाला होता. वृंदा ही विष्णूची परमभक्त होती. वृंदाच्या पतिव्रत धर्मामुळे जालंधरला कुणीही मारू शकलं नाही. जालंधरला आपल्या अजयपणाचा अभिमान वाटू लागला आणि तो स्वर्गातील मुलींचा छळ करू लागला. त्याच्या दहशतीनं त्रस्त झालेल्या देवी देवता भगवान विष्णूच्या आश्रयाला गेले आणि जालंधरच्या कोपापासून त्यांना वाचवण्यासाठी प्रार्थना करू लागले. जालंधरची पत्नी वृंदा ही पतिप्रिय स्त्री होती आणि जालंधर पतिव्रत धर्मानं अजेय होती. तिला कुणीही पराभूत करू शकलं नाही. त्यामुळे जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतिव्रत धर्म भंग करणं आवश्यक होतं. याच कारणास्तव विष्णूनं आपल्या मायेनं जालंधरचं रूप धारण केलं आणि फसवणुकीनं वृंदाचा पतिव्रत धर्म नष्ट केला. त्यामुळे जालंधरची सत्ता संपुष्टात आली आणि युद्धात त्याचा पराभव झाला. वृंदाला ही फसवणूक लक्षात येताच ती संतापली आणि तिनं विष्णूला शिळा होण्याचा शाप दिला.
यानंतर वृंदा स्वतः सती बनली. सती गेल्यानंतर जिथं वृंदा भस्म झाली तिथं तुळशीचं झाड उगवलं. देवतांच्या प्रार्थनेनं वृंदानं आपला शाप मागे घेतला, परंतु विष्णूनं वृंदाला केलेल्या फसवणुकीचा पश्चाताप झाला आणि त्यामुळं वृंदाचा शाप जिवंत ठेवण्यासाठी भगवान विष्णूनं दगडी रूपात आपलं रूप प्रकट केलं. त्या रूपालाच शालिग्राम म्हटलं जातं.